बारामतीमध्ये नेमकं कोण वरचढ ठरणार याची आता चर्चा सुरू झालेली आहे. नणंद विरुद्ध भावजय अशी लढत होणार ही चर्चा जोरदार रंगलेली असतानाच भाजपचे माजी खासदार संजय काकडे यांचा अंदाज समोर आलाय. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार निवडून येण्यात अडचण नाही असं संजय काकडे म्हणाले. भोर, पुरंदर आणि दौंडमध्ये भाजपला सुप्रिया सुळेंपेक्षा अधिक मतं आहेत, तर बारामतीत अजित पवारांचं मोठं वजन आहे. त्यामुळे आता सुनेत्रा पवारांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. तर सुनेत्रा पवार यांनीही या संदर्भात काही वक्तव्य केलेलं आहे. दरम्यान संजय काकडे आणि सुनेत्रा पवार यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण बघूया.
इंदापूर आपलं सॉरी भोरमध्ये आमची टक्कर असेल आणि पुरंदरमध्ये आमची टक्कर असेल. आता 4 विधानसभेमध्ये आम्ही लीड घेतल्यानंतर तो लीड इतका मोठा असेल की 2 मतदारसंघात टक्कर असणाऱ्या मतदारसंघात पुरंदर किंवा भोर या दोनमध्ये एवढा मोठा लीड तोडणं खूप अवघड जाईल. आणि आमचा उमेदवार जो गेले 40 वर्ष भारतीय जनता पक्ष तो मतदारसंघ जिंकण्याच्या मागं होता, तो आमचा घटक पक्ष हा ह्यावेळेस नक्कीच जिंकेल.
दादांनी आपल्याला सांगितलंच की दादांच्या विचाराचे खासदार सगळीकडे असतील तर बारामती सारखाच विकास ते करणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्यायचं ते समजा. सगळेजण उत्साहानं माझं स्वागत करत आहात. खरंच तो उत्साह आम्हाला नक्कीच ऊर्जा देणार आहे आणि हाच उत्साह कायम ठेवाल ही अपेक्षा करते. तुमचं प्रेम कायमच आमच्या पाठीशी आहे. हा सपोर्ट आम्हाला तुम्हाला सगळ्यांनाच हा विकासाचा रथ पुढे नेण्यास मदत करेल.